श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. बघा, नवरात्रीमध्ये आपण भलेही घटस्थापना केली असेल किंवा नसेल, नवरात्रीचे उपवास केले असतील किंवा नसतील, किंवा देवीची कोणत्याही प्रकारची सेवा आपल्याकडून जर झालीच नसेल तरी पण नवरात्रीमध्ये आपण फक्त कन्यापूजन केलं तरी पण संपूर्ण नवरात्रीचं व्रत केल्याचे पुण्यफळ आपल्याला त्यातून मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने कन्यापूजन हे अवश्य करावं. बघा, नवरात्रीमध्ये जेवढं महत्त्व घटस्थापनेला, अखंड दिव्याला, मंगल कळशाला, हवनाला, दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याला आहे, तितकंच महत्त्व कुमारिका पूजनाला आहे. म्हणून मी अगदी कळकळीने सांगते, कुमारिका पूजन नक्कीच करा. दुर्गादेवीचं कुमारिका स्वरूप अतिशय प्रभावी मानलं जातं आणि आपल्या ज्या कुलस्वामिनी आहेत त्यासुद्धा दुर्गादेवीचे रूप आहे किंवा दुर्गादेवीचा अवतार आहे. त्यामुळे आपण जर देवीच्या या कुमारिका स्वरूपाची मनोभावे पूजा केली तर देवी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्या मनातील अगदी लहानातल्या लहान इच्छा असेल किंवा आपण एखाद्या संकटात सापडलेले असू, आपल्या घरामध्ये काही अडीअडचणी असतील तर त्यासुद्धा या कन्येच्या पावलांनी दूर होतात. तर कन्यापूजनाचा हा सर्व सार आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावे, कन्यापूजन केल्यामुळे काय होते, हे कन्यापूजन कोणी करावे, याचं महत्त्व काय, कुमारिकाचे वय किती असावं, तसेच कुमारिका घरातली एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का, आणि त्यानंतर किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा काय लाभ होतो तर ते सांगणार आहे. आणि आपण या कन्यांना काय भेटवस्तू द्यावी हे जेणेकरून देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर अशी नवरात्रीतल्या कन्यापूजनाबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुमच्या सर्व शंकाचे निरसन होईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना आपल्या शेअर करा जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रथम जाणून घेऊया कन्यापूजन केल्यामुळे काय काय होते ते मी तुम्हाला सांगते. बघा, कन्यापूजनाने कुठल्याही तुमच्या समस्या असतील, मूलबाळ न होणं, आर्थिक समस्या, बिझनेसमध्ये काही तुमचे लॉस चाललेले आहेत, त्यानंतर कुटुंबामध्ये काही कलह चाललेला आहे, नवरा बायकोचे भांडण आहे, अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर तुम्ही कुमारिका पूजन, कन्यापूजन तुम्ही करू शकता. कारण हे कन्यापूजन केल्यामुळे तुम्हाला या सगळ्या अडचणीपासून, त्रासापासून मुक्ती मिळते. कारण या कुमारिका म्हणजे साक्षात देवीचं रूप मानलं जातं. तर त्यामुळे तुम्हाला याची पूजा करून त्यांचा मान सन्मान करून आपण साक्षात देवीचे मान सन्मान केल्याचं पुण्य आपल्याला तुमच्यामुळे मिळत. त्यामुळे नवरात्रीमध्ये जमेल त्या दिवशी तुम्हाला कुमारिका पूजन करायचं आहे. तसं पाहायला गेलं तर अष्टमीला तर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर ते जास्त प्रभावी मानलं जातं. तुम्हाला जमल्यास तुम्ही अष्टमीला करा, सकाळ दुपार संध्याकाळ कधी पण केलं तरी चालेल. यंदा 30 सप्टेंबर 2025ला मंगळवारच्या दिवशी अष्टमी आहे, पण नाही जमत आहे तर तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसात कधी पण करू शकता. जरी तुम्ही सप्तमी किंवा नवमीला कन्यापूजन केलं तरी चालेल. आज तर बघा, आज चौथा दिवस आहे, तर त्यामुळे आपण उरलेल्या दिवसामध्ये तुम्ही कधी पण जमेल तेव्हा करा, पण कृपया करून नवरात्रीमध्ये कन्यापूजन करा. यासोबतच कुमारिकांना आपल्याला एक वस्तू द्यायची आहे. ती वस्तू जर तुम्ही दिली तर साक्षात देवीला तुम्ही ती वस्तू अर्पण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं आणि देवी आई तुमच्यावर भरभरून प्रसन्न होईल आणि आशीर्वाद देईल. बघा, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, घरचीच कुमारिका असेल तर चालेल का? हो, चालेल. तुम्हाला 1, 3, 5, 7, 2 किती पण कुमारिका जमतील त्याचं तुम्ही कन्यापूजन करू शकता. कुमारिका म्हणजे शक्यतो ज्या मुलींना मासिक धर्म येत नाही, पिरियड्स येत नाहीत, अशांना आपण कुमारिका म्हणून संबोध असतो. त्यामुळे मुली साक्षात देवीचं रूप मानलं जातं. कन्यापूजन हे स्त्री किंवा पुरुष हे कन्यापूजन करू शकतात किंवा जोडीने पण कन्यापूजन करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या कन्याचं मुलीचं पूजन करणार असाल त्याचं वय साधारण 2 ते 10 वर्षापर्यंत असावं. तर बघा, सगळ्यात पहिलं मी तुम्हाला कुमारिका पूजन कसं करायचं ते सांगते आणि त्यानंतर किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचं काय लाभ होतो तर ते सुद्धा मी सांगणार आहे. कुमारिका पूजन कसं करायचं? आता आपण एकदम योग्य पद्धतीने आणि विविध कन्यापूजन कसं करायचं ते पाहूया. तर कन्यापूजनासाठी आपल्या घरामध्ये जेव्हा मुली येतात तर साक्षात देवी माता आपल्या घरी येणार असते, म्हणून आपण घरात शांतता ठेवावी, स्वच्छता ठेवावी. ज्या मुलींना आपण बोलवणार असाल त्यांच्याशी आदरपूर्वक आणि प्रेमाने बोलावे. घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण कन्याचं कुमारिकाचं पूजन करू शकता. एक दिवस अगोदर किंवा सकाळी जाऊन त्या कन्यांना आपण आमंत्रण द्यावं. या कन्या जेव्हा आपल्या घरामध्ये येतील तेव्हा घरातील सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. आम्ही घटानाद करू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरामध्ये येत आहे असं समजून आपण त्यांचं स्वागत करा. त्यांना बसण्यासाठी सर्वात आधी आसन द्यायचं आहे. तुम्ही पाट मांडू शकता, पाटाभोवती रांगोळी काढू शकता किंवा बसण्यासाठी त्यांना एखादी आसन देऊ शकता आणि त्या कन्यांना एका ओळीमध्ये बसवायचं आहे आणि सगळ्यात आधी पूजन करायचं आहे. म्हणजेच एका परातीमध्ये त्यांचं पाय आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे. त्या पाण्यामध्ये थोडे दूध, गुलाबाच्या पाकळ्या टाकून त्या पाण्याने पाय धुवा आणि घरातील सुवासिनीने आपल्या पदराने त्यांचे पाय पुसायचे आहे. त्यानंतर त्यांच्या पायावरती हळदी कुंकू व्हायचं आहे किंवा तुम्ही स्वस्तिक पण काढू शकता. त्यानंतर त्यांना देखील हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर देवीला ज्या वस्तू आवडतात, वेणी, गजरा, बांगड्या किंवा शृंगाराच्या कोणत्याही वस्तू तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तसेच शाळेसाठी लागणाऱ्या वस्तू पण तुम्ही त्यांना भेट देऊ शकता. त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे. बरेच जण भोजन पण देतात, तर भोजनामध्ये तुम्ही देवीला आवडणारे पदार्थ पुरी, खीर, शिरा हे पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा फक्त दूध जरी दिलं ना तरीसुद्धा चालू शकतं. जे आपण ड्रायफ्रूट वगैरे घालून दूध बनवतो ते सुद्धा तुम्ही मुलींना देऊ शकता. देवीला दूध पण अत्यंत प्रिय आहे किंवा आपली इच्छा कशी असेल, आपली परिस्थिती कशी असेल त्यावर सुद्धा अवलंबून असतं. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, परिस्थितीनुसार तुम्हाला जमेल ते तुम्ही मुलींना, कन्यांना देऊ शकता. एखादं फळ जरी दिलं तरीही चालू शकतं. त्यामध्ये डाळिंब आणि केळी हे दोन फळ देवीला अत्यंत प्रिय आहे. तर त्यापैकी डाळिंब, केळ किंवा नारळ यापैकी तुम्ही एखादं फळसुद्धा त्यांना देऊ शकता. देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल. आणि यासोबतच आपण 11 रुपये, 21 रुपये किंवा 101 रुपये आपल्या जशी जमेल तशी दक्षिणा पण द्यावी. या ठिकाणी आपण साक्षात देवीचं पूजन करतो, त्यामुळे तुम्ही मनातल्या मनात एखाद्या देवीचा मंत्र पण म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. तुम्हाला जे कुठला देवीचा मंत्र येतो ते तुम्ही म्हणू शकता. शेवटी आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती पण कन्याचे पूजन करा, कमीत कमी एक जरी कन्या पूजली तरीही चालू शकते. फक्त एका बटकू भैरवाचं पूजन करायला विसरू नका. तुम्ही एखाद्या छोट्या मुलाला बोलावून तुम्ही त्या बुटकू भैरवाचं पूजन करू शकता. फक्त त्यांच्या पायावरती हळदी कुंकू वाहून आणि त्याला गंधाने नाम ओढून तुम्ही त्याचं पूजन करायचं आहे, त्याला ओवाळायचं आहे. त्याला तुम्ही एखादी शाल, उपयोगी भेटवस्तू देऊ शकता. आणि मुलींना तुम्ही देवीला प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की शृंगाराच्या कोणत्याही भेटवस्तू दिल्या तरी चालतं. बघा, जसे की तुम्ही टिकली, बांगड्या, क्लिप्स आणि त्यानंतर काही स्टेशनरी आहे, पेन्सिल, रुमाल वगैरे मुलींना बघा, लहान मुलांना आहे ना काही पण गिफ्ट दिलं तरी खूप आनंद होत असतो. तुम्हाला जे वाटेल तुम्ही 5 रुपये, 10 रुपये व काही कुठलीही वस्तू द्या, पण काहीतरी गिफ्ट आपल्याला त्यांना द्यायचं असतं. या कन्यासोबत जर आपण एका मुलांचं म्हणजेच बटकू भैरवाचं पूजन केलं तर खऱ्या अर्थाने आपलं कन्यापूजन पूर्ण होतं. त्यामुळे या कुमारिकाबरोबरच तुम्ही एखादा मुलाचं बुटुक भैरव म्हणून पूजन नक्की करा. सगळ्यात शेवटी आपल्या कुमारिकाचे पाया पडायचे. आपल्याला अगदी आपलं कपाळ जे आहे ते त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. तर बघा, कुमारिका पूजन अगदी सोपं आहे, नक्की करा, त्याचा खूप फायदा होत असतो आपल्याला. आता बघूया की कितव्या वयाच्या मुलींना, किती वर्षाच्या कुमारिकांना जर तुम्ही देवी स्वरूप पूजलं, त्याचं पूजन केलं तर त्याचं काय फळ मिळतं. 2 वर्षाची मुलगी ही कुमारिका म्हणून ओळखली जाते. तिचं पूजन केल्यामुळे दारिद्र्य दूर होत असतं. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी नांदते. 4 वर्षाची कन्या कल्याणी असते, तिचं पूजन केल्यामुळे घराघराचं कल्याण होतं. 5 वर्षाची कन्या रोहिणी रूपामध्ये असते, ती रोगमुक्त असते. त्यानंतर 6 वर्षाची कन्या कलिका रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे राजयोग प्राप्ती होते. 7 वर्षाची कन्या चंडिका रूपामध्ये असते, ती ऐश्वर प्रदान करते. 8 वर्षाची कन्या शांभवी रूपामध्ये असते, तिची पूजा केल्यामुळे विजय प्राप्त होतो. त्यानंतर 9 वर्षाची कन्या ही दुर्गादेवीचं रूप मानलं जातं, ती शत्रूचा नाश करते. आणि 10 वर्षाची कन्या सुभद्रा रूपामध्ये असते. सुभद्रा आपल्या भक्तांचा सर्व इच्छा पूर्ण करत असते. तर हे झालं की किती वर्षांची कन्या पूजल्यामुळे काय लाभ होतो. यासोबतच आता मी तुम्हाला सांगते की किती कन्या पूजल्यानंतर त्याचं काय फळ मिळतं. एका कुमारिकेचं पूजन केल्यामुळे ऐश्वर्य प्राप्ती होते. 2 कुमारिकाचे पूजन केल्यामुळे मोक्ष प्राप्ती होते. 3 कुमारिका पूजल्यास धर्म आणि काम प्राप्ती होते. राज्यपद प्राप्तीसाठी 4 कुमारिकांची पूजा केली जाते. विद्याप्राप्तीसाठी 5 कुमारिकांची पूजा केली जाते. षष्टकर्मसिद्धीसाठी 6 कुमारिकांची पूजा केली जाते. 7 कुमारिकांची पूजा केल्यामुळे राज्यप्राप्ती होते, तर 8 कुमारिकांची पूजा केल्यामुळे संपत्ती प्राप्ती होते. 9 कुमारिका पूजल्यामुळे पृथ्वीचे राज्य मिळते. तसेच कन्या पूजामध्ये बघा, एखाद्या मुलीला 10 वर्षाच्या आतील एखाद्या मुलाला तुम्ही भैरव म्हणून पूजू शकतात. एखाद्याचा मुलगा किंवा बघा लहान मूल आजकाल सोबत पण बहीण भाऊ येतात, मुलांना पूजलं तरी पण चालेल. असं काही नाही की कुमारिका पूजन जे आहे तर ते झालंच पाहिजे. आपल्याला घरची कुमारिका तुम्ही पूजली तरीसुद्धा चालेल. तर बघा, हे कुमारिका पूजन नवरात्रीमध्ये त्याला खूप महत्त्व आहे, नक्की करा. खूपच चांगल्या गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये घडतात आणि प्रत्येक गोष्ट ही काहीतरी फायदा करून घेण्यासाठी नाही तर काहीतरी त्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला मनाचं समाधान पण खूप मिळतं, खूप छान वाटतं. बघा, मुलं जेव्हा येतात घरामध्ये अगदी कलकलाट करतात, छान मस्ती वगैरे करतात आणि असं कधीतरी आपण वर्षातून एक दोनदाच होत असतं. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही कुमारिका पूजन करा, जमेल तितक्या कुमारिकाचे पूजन करा आणि 100% तुम्हाला त्याचा लाभ जो आहे तो नक्की बघायला मिळणार आहे. कन्यापूजनाला कन्या भेटले नाही तर लहान मुलीच्या शाळेत मुलींना भेटवस्तू फळे देऊ शकता. तसेच देवीच्या मंदिरात अनेक लहान मुली असतात, तेथेही तुम्ही अशा भेटवस्तू देऊ शकता. कोणतीही गोष्ट करताना ती मनापासून करण्याला सर्वात जास्त महत्त्व आहे. तर ही कन्यापूजनाची, कुमारिका पूजनाची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर Avnish ची Mumma या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची मी खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन विचारासोबत. तोपर्यंत बाय.